नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे या यूट्यूब चॅनलवरती Swayambhoo-Vijayee Bhav. मागील काही भागांमध्ये मित्रांनो आपण ध्यानाविषयीची माहिती पाहिली, त्याचं एक छोटंसं प्रॅक्टिकलसुद्धा आपण पाहिलं. आता आज आपण या विषयाला पुढे नेत असं बघूयात की सकारात्मक विचारसरणी आणि ध्यान ह्या दोन्हीची सांगड घातली तर काय होतं, या दोन्हींमुळे आपल्याला कसा फायदा होतो आणि हे दोन्ही गोष्टी एकमेकांना कशा पूरक आहेत हे आपण या आजच्या भागामधून बघू. तेव्हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, याचा आपल्या जीवनामध्ये खूप सारा फायदा आपल्याला आढळून येतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की सकारात्मक विचारसरणीचा आपल्याला काय फायदा होतो. तर सकारात्मक विचारसरणीमुळे आपल्यातील ताणतणाव कमी होतो, आपल्यातील स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात आणि याचा रिझल्ट म्हणजे आपलं शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य उत्तम राहायला मदत होते. आपल्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, प्रश्न हे सगळे येतच असतात, पण या सगळ्याला जर आपण शांततेने आणि सकारात्मकतेने तोंड दिलं तर या गोष्टी आपल्या आयुष्यात फारशा मॅटर करत नाहीत. या गोष्टींमधला जो लर्निंग लेसन आपल्यासाठी आहे तो आपण आपल्याजवळ ठेवू शकतो आणि त्यातील जे काही पेन आहे, त्यातील ज्या कटू आठवणी आहेत त्या आपण आपल्या आयुष्यातून सहज काढून ठेवू शकतो. म्हणजेच अनुभव ज्ञान मिळवून आपण अधिकाधिक समृद्ध होत जातो. एक खूप छान वाक्य आहे की जे स्पिरिच्युअलिटीमध्ये खूप उपयोगी पडतं की nothing belongs to me, everything is an experience. या हेतूनी जर आपण जगाकडे, स्वतःकडे आणि परिस्थितीकडे पाहायला शिकलो तर परिस्थितीचं काही टेन्शन घेणं, त्रास घेणं या गोष्टी आपण सहजतेने सोडून द्यायला शिकतो. तर प्रश्न असा येतो पुढे जाऊन की सकारात्मक राहा हे सगळंच सांगतात, पण हे राहायचं कसं सकारात्मक? जेव्हा आपल्याला काही परिस्थिती अवघड अशी बनून आपल्या समोर येते, जेव्हा काही प्रश्न येतात, जेव्हा आपण खरंच टेन्शनमध्ये असतो, पॅनिक झालेलो असतो, काय करावं कसं करावं हे आपल्याला समजत नसतं, तर अशा वेळेला खरं तर आपण भानावर राहत नाही, आपल्याला सुचत नाही की काय करावं आणि ह्या पॅनिकच्या स्थितीमध्ये, द्विधा मनस्थितीमध्ये सकारात्मक विचार मनात येण्याऐवजी नकारात्मक विचारच आपल्या मनामध्ये जास्त प्रमाणामध्ये यायला लागतात. तर मित्रांनो, हे सकारात्मक राहायचं असेल तर याच्यासाठी सकारात्मक विचारसरणीला ध्यानाची जोड दिली गेली पाहिजे.
ध्यानाचे फायदे अनंत आहेत आणि आपल्या सगळ्यांना ते माहिती आहेत की ध्यानामुळे आपलं मन शांत राहतं, ताणतणाव कमी होतात, परिस्थितीला आपण जशी आहे तसं पाहायला शिकायला लागतो, तशी ती ॲक्सेप्ट करायला जातो. ॲक्सेप्टन्स, फॉरगिव्हनेस, फॉरगेट या सगळ्या गोष्टी ध्यानामधून जे ज्ञान आपल्याला प्राप्त होतं, जो दृष्टिकोन आणि जी सजगता आपल्याला प्राप्त होते त्याच्यातून हे सगळं करायला आपण शिकतो. तर सकारात्मक विचार करणं ही म्हणजे काही एका दिवसाची गोष्ट नाहीये की आज चला आता मी सकारात्मकतेनेच विचार करीन, असं जर आपण मनाशी ठरवलं तर आपलं मन थोडी ना आपलं ऐकणार आहे. मनाला तर ही सवय लागलेलीच असते की काही झालं की तो पहिले नकारात्मकच विचार करतो. बघा, आपल्या घरी कोणी जर उशिरा आलं तर पहिलं आपलं मन लगेच साशंक होतं, आपण निगेटिव्ह विचारच करायला लागतो की अरे बापरे काय झालं असेल, का बरं उशीर झाला असेल, आणि आपण पॅनिक व्हायला लागतो. याचं कारण का, तर आपल्याला या मनाला वर्षानुवर्ष केवळ नकारात्मक विचार करण्याची सवय लागली आहे. सकारात्मक विचार अशा कसोटीच्या क्षणी, अवघड प्रसंगाच्या क्षणी आपल्या डोक्यात येतच नाही. आणि ती जर सवय आपल्याला लावून घ्यायची असेल सकारात्मक विचारसरणीची, तर याच्यासाठी ध्यान करून आपल्याला मनाला ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. तर ध्यान म्हणजे खरं तर माइंड ट्रेनिंग आहे. ध्यान करणं म्हणजे मनाचा एक प्रकारे व्यायाम आहे. आपण शरीराचा फिटनेस ठेवण्यासाठी खूप प्रकार करतो, डाएट घेतो चांगलं, त्यानंतर व्यायाम करतो, पण आपण मनाच्या फिटनेससाठी, मनाच्या आरोग्यासाठी काहीच करत नाही. तर ध्यान करणं हे मनाला सशक्त बनवण्याचं एक उत्तम साधन आहे. तुमचं मन जर स्ट्रॉंग असेल, सशक्त असेल, परिस्थितीला योग्य पद्धतीने तुम्हाला हाताळता येत असेल शांत डोकं ठेवून, तर तुम्ही म्हणू शकता की हो, आता मी विचारसरणी माझी सकारात्मकतेकडे जाण्यासाठी तयार केलेली आहे. तर यासाठी मित्रांनो, ध्यानाचा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. त्यामुळे जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. आपला पर्स्पेक्टिव्ह बदलला की लगेच सगळ्या गोष्टी बदलायला लागतात. असं म्हणतात ना की ज्या रंगाचा चष्मा तुम्ही घालताय त्याच रंगाचं जग दिसायला लागतं. मग ध्यान करून जर सकारात्मकतेचा चष्मा तुम्ही घातला तर सगळ्या गोष्टींमधून काहीतरी चांगलंच तुम्हाला दिसायला लागतं. अगदी जर तुम्हाला काही त्रास होतोय, शरीराला काही पेन्स होत आहेत, काही आजार झालाय, तरी त्याकडे सुद्धा तुम्ही सकारात्मकतेने पाहायला लागता की अरे हा आजार किंवा हा रोग किंवा हे पेन्स, या वेदना म्हणजे माझं गुरु आहे, माझा टीचर आहे, या माझ्या शरीराविषयी मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतायत. मग तुम्ही शांत होऊन ध्यानात जाऊन तुमच्या शरीराशी संवाद साधायला लागता की का बरं मला हा त्रास होतोय, माझ्या लाईफस्टाईलचा काही प्रॉब्लेम आहे का, किंवा माझं काही कार्मिक गोष्ट आहे का की ज्याच्यामुळे हा त्रास मला होतोय, मी काय केलं पाहिजे? म्हणजे त्या गोष्टीचं कारण आणि त्या गोष्टीचं निराकरण या दोन्ही गोष्टींची उकल या ध्यानामध्ये जेव्हा आपण शांत व्हायला लागतो, स्वतःच्याच मनाला, स्वतःच्या शरीराला प्रश्न विचारायला लागतो, त्यावेळेला आपल्याला ही उत्तरं मिळायला लागतात आणि मग ती जी परिस्थिती आपल्यावरती आलेली आहे ती सहजपणे दूर व्हायला मदत होते. कारण त्या परिस्थितीचा उद्देशच मुळी हा असतो की तुम्हाला काहीतरी अनुभव ज्ञान द्यायचं आहे. पण जर तुम्ही कंप्लेंट मोडमध्ये गेला किंवा उगाचच रडत राहिला, बाहेर काहीतरी मदत शोधत राहिला, सतत सगळ्यांना सांगत बसला की मला कसा त्रास होतोय, तर या सगळ्यामुळे काय होतं की आपली विचारसरणी नकारात्मकतेकडे झुकली जाते आणि आपला जो काही त्रास आहे तो कमी होण्याच्या ऐवजी उलट वाढायलाच लागतो. आणि या सगळ्याचा उपाय म्हणजे काय, तर ध्यान करणं आणि सकारात्मक विचारसरणी ध्यानामधून आत्मसात करणं. आता Affirmations आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जर का मी म्हटलं की मी शांत आहे, माझं मन शक्तिशाली आहे किंवा मी सशक्त आहे, माझं आरोग्य चांगलं आहे, मी आत्मविश्वासाने परिपूर्ण आहे, मी निडर आहे, मी निश्चिंत आहे, अशा गोष्टी जर तुम्ही म्हणत राहिला, पण हे जर म्हणताना त्याच्यामध्ये आपल्या भावना आल्या नाहीत तर त्या गोष्टींना एनर्जी मिळत नाही. भावना म्हणजे काय, तर इमोशन, एनर्जी इन मोशन. जेव्हा हे अफर्मेशन म्हणताना आपण आपल्या खऱ्याखुऱ्या भावना त्याच्यामध्ये ओततो तेव्हा त्यांना एनर्जी येते आणि मग ते काम करायला लागतात. पण जर का आपण ध्यान करत नसू, आपल्या मनाला आपण हे असं ट्रेनिंग दिलेलं नसेल, माइंडफुल लिव्हिंग आपल्याला जमत नसेल, तर मात्र हे अफर्मेशन्स म्हणजे फक्त शब्द राहतात. त्या शब्दांमधला अर्थ, त्या शब्दांमधली जी भावना आहे ती आपल्या मनामध्ये, आपल्या सबकॉन्शियस लेवलपर्यंत पोचत नाही. आणि मग आपण म्हणतो की अरे माझ्यासाठी अफर्मेशन काम करत नाही, किंवा मी ध्यान करतो पण ध्यानाचा पण मला काहीच फायदा होत नाही. तर बघा, या सगळ्या गोष्टी एकात एक गुंतलेल्या आहेत. ध्यान केल्यामुळे मन शांत होतं, ध्यान केल्यामुळे आपली सजगता वाढते, ध्यान केल्यामुळे आपण वर्तमान काळामध्ये जगायला शिकायला लागतो, म्हणजे माइंडफुलनेस लिव्हिंग आपल्याला जमायला लागतं. आणि या सगळ्याची परिणिती कशामध्ये होते, तर आपल्या मनातील नकारात्मक विचार आपोआप निघून जाऊन सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये यायला सुरुवात होते. गोष्टींकडे आपण त्या जशा आहेत तशा बघायला लागतो. मला जी परिस्थिती आवडते तीच माझ्या आयुष्यात यावी आणि तसंच माझ्या बाबतीत घडावं हा अट्टाहास आपण सोडून देतो आणि प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकतेने बघून यामधून मी काय शिकत आहे हा दृष्टिकोन किंवा हे ज्ञान आपल्याला प्राप्त होतं आणि ते केवळ ध्यानातून आपल्याला प्राप्त होतं.
यासाठीच सगळ्यांना हे कळकळीचं निवेदन आहे की सकारात्मक विचारसरणी जर करायची असेल, अफर्मेशन्स जर म्हणायचे असतील तर त्याच्या आधी थोडा वेळ शांत व्हा, ध्यान करा आणि मग तुमचे अफर्मेशन्स म्हणा. दररोज तुमच्या मनाला ध्यानामधून ट्रेन करा की मी माझ्या श्वासावरती लक्ष देऊन ध्यान करत आहे, माझ्या शरीरामध्ये शांतता आहे, चैतन्य आहे, मी रिलॅक्स आहे. तुमचं शरीर तुमचं ऐकायला लागतं जेव्हा तुम्ही त्या शरीराबरोबरशी संवाद करायला लागतात. ध्यान म्हणजे सुद्धा काय बघा मित्रांनो, तर शरीर, मन आणि आत्मा हे सगळे संतुलनमध्ये येणं, यांच्यामध्ये एकत्व येणं म्हणजेच खरं तर ध्यान. अंतर्मुख होणं म्हणजे ध्यान. आपल्या मनातील सबकॉन्शियस लेवलपर्यंत पोचणं, त्या स्तरावरती जाणं आणि त्या स्तरावरती जाऊन आपल्या शरीराला, मनाला आदेश देणं, त्याला योग्य वळण लावणं, योग्य ट्रेनिंग देणं म्हणजेच खरं तर ध्यान. आणि हे सगळं कसं होतं तर ध्यान करायला लागल्यामुळे आपल्याला जे काही आतूनच ज्ञान येतं, एक उपजत समज आपल्याला यायला लागते, या सगळ्यातून हे साध्य व्हायला लागतं. अन्यथा या सगळ्या गोष्टी म्हणजे केवळ एक उपचार जर राहणार असतील तर त्याचा आपल्याला म्हणावा तितका फायदा होत नाही. ध्यान हे केवळ आणि चमत्कार नाहीये बघा. आपण ध्यानाविषयी बोलतो आहोत, त्याच्या उपयोगांविषयी बोलतो आहोत, पण ध्यान म्हणजे काही चमत्कार नाहीये. ध्यानामागे सुद्धा विज्ञान आहे आणि आता हे पुराव्यांनिशी अनेक रिसर्च पेपर्समध्ये सिद्ध झालेलं आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या एका रिसर्च पेपरमध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की त्यांनी 8 आठवड्यांचा एक माइंडफुलनेस meditation चा प्रोग्राम राबवला आणि त्यानंतर त्यामध्ये जे सहभागी होते त्यांच्यावरती काही टेस्ट केल्या गेल्या. तेव्हा त्यांना असं आढळलं की या सगळ्या सहभागींनी ज्यांनी 8 आठवडे सलग माइंडफुलनेस meditation केलेलं आहे त्यांच्या मेंदूमधील हिप्पोकॅम्पस या भागामध्ये, म्हणजे जे आपलं शिकण्याचं आणि भावनांचं जे केंद्र आहे त्यामधील ग्रे मॅटर जो आहे तो वाढलेला आहे. ग्रे मॅटर वाढल्यामुळे काय होतं, त्यांची ती क्षमता वाढली नवीन गोष्टी शिकण्याची आणि भावनांना योग्य प्रकारे हाताळण्याची त्यांची क्षमता वाढली. आणि हे कशाने सिद्ध झालं तर त्यांच्या हिप्पोकॅम्पसमधील हे जे ग्रे मॅटरमध्ये वाढ झालेली होती याच्यातून दिसलं की शरीरावरती हा बदल झालेला आहे. म्हणजे केवळ मानसिक बदल यामध्ये होत नाही ध्यानामुळे, तर ध्यानामुळे मध्ये आपल्याला शरीरावरती सुद्धा काही बदल झालेले दिसतात. अजून एक रिसर्च पेपर आहे तर सायकियाट्री रिसर्च या जर्नलमधील एका अभ्यासानुसार असं सांगितलेलं आहे की ध्यान केल्यामुळे किंवा ध्यान करणारे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामधील ॲमिगडाला या मेंदूच्या केंद्रामध्ये त्याची घनता कमी झाल्याचं आढळलं. ॲमिगडाला म्हणजे काय, तर जिथे आपल्या मेंदूमध्ये भीती आणि चिंता निर्माण होतात ते केंद्र. मग बघा, त्याची जर घनता कमी होणार असेल तर याचा अर्थ काय, तर भीती आणि चिंता निर्माण करणारे हार्मोन्स कमी होतात. आपल्या शरीराला असे संदेश दिले जातात की भीतीचं कारण नाही आहे काही, चिंतेचं कारण नाही आहे. पण जेव्हा त्याची घनता जास्त असते तेव्हा आपण फार लवकर पॅनिक होतो, लगेच चिंता करायला लागतो, टेन्शन घेतो, तणावग्रस्त राहतो आणि मग या सगळ्याचे परिणाम आपल्या शरीरालाही भोगायला लागतात. तर अशा प्रकारे आपल्या भावना, आपलं शरीर आणि आपलं मन हे सगळं एकात एक गुंफलेलं आहे. आणि ध्यानामधून अशा अनेक रिसर्च पेपर्समध्ये दाखवलं गेलेलं आहे की सलग तुम्ही जर रोज ध्यान करत असाल, ध्यानाची सवय तुम्ही अंगीकारली असेल तर तुमच्या शरीरामध्ये सुद्धा अनेक बदल झालेले तुम्हाला आढळून येतील. शरीरामध्ये बदल होतात, भावनांमध्ये आणि मनामध्ये, या सगळ्या गोष्टी मग संतुलनमध्ये येऊन त्याची जाणीव आपल्याला होते की आपल्याला आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येतात, समस्या होतात, ज्या काही प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात, त्या प्रश्नांना योग्य प्रकारे हाताळण्याची आपली क्षमता वाढते. आपल्यातला अक्रस्ताळेपणा, रेस्टलेसनेस, अस्वस्थता कमी होते, नैराश्य कमी होतं. तर अशा प्रकारे ध्यान, सकारात्मकता आणि माइंडफुलनेस या सगळ्याचं कॉम्बिनेशन आपण आपल्या आयुष्यात जेव्हा आणतो त्यावेळेला आपलं आयुष्य सहज, सोपं आणि सुंदर झाल्याचं आपल्याला आढळतं. आपल्या आयुष्यातील यामुळे काही संकटं, अडचणी, आपले प्रश्न काही निघून जातात असं नाही, ते सगळे तिथेच असतात. पण जेव्हा आपला दृष्टिकोन या सगळ्यांकडे बघण्याचा बदलतो त्यावेळेला त्या गोष्टी आपल्यासाठी वेगळ्या वाटायला लागतात. आता माइंडफुलनेस, सकारात्मकता आणि ध्यान हे सगळं एका दिवसात जमणार आहे का? किंवा आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो की हो, हे मला पटतंय, कळतंय, पण वळत नाही. मला सगळं हे समजतंय, करायचं पण आहे माझ्याकडे, पण वेळ नाहीये. मी कधी करू, कसं करू, मला कळत नाहीये. असा जर प्रश्न तुमचा पण असेल तर बघा, सुरुवात अगदी छोट्या छोट्या गोष्टींनी करा. अगदी बेबी स्टेप्स पहिले घ्या की आधी 5-10 मिनिटाचा श्वासावरती लक्ष ठेवण्याचा सराव करा. म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप राग येईल, उदास वाटेल किंवा काही महत्त्वाच्या प्रश्नाला तुम्हाला सामोरं जायचं असेल त्यावेळेला पहिले मनाची तयारी करा. आधी शरीराला, मनाला शांत करा आणि मग त्या परिस्थितीकडे पहा, मग त्याला तोंड द्या आणि मग तुम्हाला दिसेल की तुम्ही वेगळ्या पद्धतीने ती समस्या किंवा तो प्रश्न, ती परिस्थिती हाताळताय. मग हे शांत व्हायचं म्हणजे काय करायचं, तर त्यावेळेला क्षणभर पॉज घ्यायचा आणि आपलं सगळं लक्ष आपल्या या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती आणायचं आणि या श्वासाला फक्त ऑब्झर्व करायचं. प्राणायाम करायचा नाही, काही मंत्र म्हणायचा नाही आहे, जोर जबरदस्तीने काही श्वास घ्यायचा नाही, पूरक रेचक कुंभक असलं काही करायला जायचं नाही आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे हा की आपलं सगळं लक्ष या श्वासावरती आणायचं आहे. शांतपणे एक 5-10 मिनटं बसायचे, डोळे मिटायचे आहेत, परिस्थितीचा विचार नाही करायचा, कुठल्याच विचारांमागे धावायचं नाही, लक्ष सगळं श्वासावरती आणायचं आहे आणि फक्त श्वासाला ऑब्झर्व करायचं आहे. विचार येतील, नकारात्मक असतील, पण त्यांच्या मागे धावायचं नाही, भरकटायचं नाही. विचार येता क्षणी, परिस्थितीचं टेन्शन येताच क्षणी सगळं लक्ष श्वासावरती आणायचं. आणि मग आपल्याला आढळतं की जेव्हा आपण टेन्शनमध्ये असतो त्यावेळेला श्वास जलद गतीने चालतो आणि त्यावेळेला शरीरामध्ये पण आतमध्ये अनेक गुंतागुंतीच्या प्रक्रिया घडत असतात, अनेक उलथापालथ घडत असते आणि त्याच्यातूनच खरं तर रोगांची निर्मिती होत असते. आपला श्वास जेव्हा शांत चालू असतो, दीर्घ चालू असतो, त्यावेळेला आपण आपला मेंदू आपल्या शरीराला सिग्नल द्यायला लागतो की everything is fine, all is well. आणि हीच स्थिती आपल्याला आणायची आहे. कशामुळे? तर शांत श्वसन करून, दीर्घ श्वसन करून. म्हणून इथून पुढे हा उपाय करून बघा. जेव्हा कधी तुम्हाला टेन्शन येईल, तणाव येईल, काही त्रास होतोय, काही दुखतंय खुपतंय, परिस्थितीला तोंड द्यायचंय, परीक्षेला जायचंय, इंटरव्ह्यूला जायचंय किंवा काही महत्त्वाचं काम करायचंय, कॉन्फिडन्स हवाय, तर त्यावेळेला फक्त डोळे मिटा आणि एक 5-10 मिनटं फक्त तुमच्या श्वासासोबत राहा. विचारांसोबत राहू नका, श्वासासोबत राहा. सुरुवातीला हे अवघड वाटेल, पण सरावाने हे नक्कीच जमेल. आणि हे झाल्यानंतर मग शांत मनाने सकारात्मक विधानं तुमच्यासाठी ठरवून ठेवा आणि ती म्हणा. जसं की मी शांत आहे, मी सक्षम आहे, मी कोणतीही परिस्थिती सहजतेने हाताळू शकतो, शकते, मी आत्मविश्वासाने परिपूर्ण आहे, माझं आरोग्य उत्तम आहे. अशी जी काही छोटी छोटी वाक्य असतील जी तुम्हाला आवडतात, तुमच्यासाठी ती योग्य आहेत, अशी निवडून ती वाक्य मग त्यावेळेला म्हणायला सुरुवात करा आणि या गोष्टींमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. त्यामुळे काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस लेवलपर्यंत पोचतात आणि तिथं एकदा का पोचल्या की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अंगवळणी पडतात आणि सहज सोप्या पद्धतीने या गोष्टी आपण रोज करायला लागतो. जसं रोज ब्रश करणं आपल्याला सहज जमतं, ऑटो पायलट मोडवरती आपल्या या सगळ्या ॲक्शन्स घडत असतात. एकदा का कार ड्रायव्हिंग चांगलं जमलं की मग ऑटो पायलट मोडवरती ते कार ड्रायव्हिंग आपल्याकडून होतं. मग दुसऱ्यांची गप्पा मारताना, गाणी ऐकताना, विचार करताना सुद्धा तुम्ही कार चालवता. पण सुरुवातीला अगदी जेव्हा तुम्ही नवशिके असता त्यावेळेला तुमचं सगळं लक्ष त्या कार चालवण्यावरती आणि रस्त्यावरती केंद्रित झालेलं असतं. पण नंतर जसं जसं तुमचा सराव वाढतो तसं तुम्ही इतरांशी बोलताना किंवा अगदी सहजतेने ही कार चालवू शकता.
तेच गोष्ट आपल्याबाबत घडते. जेव्हा आपण ध्यानाची, सकारात्मक विचारांची सवय आपल्याला लावून घेतो, त्यावेळेला मग ही सवय आपल्या अंगवळणी पडते आत आणि सहजगत्या ती आपल्याकडून तसं वागणं घडायला लागतं. आणि त्या लेवलपर्यंत आपल्याला पोचायचं आहे की सहज अगदी ऑटो पायलट मोडवरती या गोष्टी आपल्याकडून घडायला लागल्या पाहिजेत. याचाच अर्थ आपलं त्या गोष्टीचं ट्रेनिंग पूर्ण झालं आहे आणि आपण आता ती गोष्ट सहजतेने आपल्या जीवनामध्ये करायला सुरुवात केलेली आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे सकारात्मकता, ध्यानाची प्रॅक्टिस आणि माइंडफुलनेस लिव्हिंग या सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये गुंफलेल्या आहेत. आपण जितक्या लवकर या सगळ्या गोष्टींचा आपल्या जीवनामध्ये समावेश करू तितक्या लवकर आपल्याला एक ज्ञान प्राप्त होईल, सजगता प्राप्त होईल आणि जीवनाकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला प्राप्त होईल. सर्वांना विजयी भव या शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. डिस्क्रिप्शनमध्ये meditation च्या, सकारात्मकतेच्या ज्या काही व्हिडिओच्या लिंक्स आहेत त्या दिल्या जातील, त्या जरूर पहा. आज आपण जे माइंडफुलनेसचं टेक्निक्स बघितलं त्या सगळ्याचा सारांशसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल, तो पण जरूर पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अजून एका नवीन ऊर्जेने, उत्साहाने, सकारात्मकतेने भरलेल्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.